सोनपूर येथील नालाखोली करण्याचे काम तात्काळ थांबवा शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेले निवेदन सावनेर तालुक्यातील सोनपूर गावालगत असलेल्या नाल्यावर नाला, नाला करण्याचे काम सुरू आहे परंतु नाला खोलीकरणामुळे पुढील शेतकऱ्यांना मोठा त्रास था सहन करावा लागणार आहे त्यासाठी या नाल्याचे खोलीकरण तात्काळ थांबवण्यात यावे यासाठी सोनपूर गावचे उपसरपंच व ग्रामपंचायत ग्राम सदस्यांनी ग्रामस्थांसह सावनेरचे उपविभागीय अधिकारी व दंडाधिकारी सावनेरचे तहसीलदार खापा पोलीस स्टेशन व जिल्हा दंडाधिकारी यांच्या समवेत वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना निवेदन दिले शासनाच्या ज्ञानुसार सोनपूर येथे नाला खोलीकरण करण्याचे काम जिल्हा परिषद मार्फत सुरू आहे परंतु त्या खोलीकरणामुळे शेतकऱ्यांना भविष्यात शेती करणे अवघड होणार असून शेतात येणे जाणे व शेतीसाठी लागणारे अवजारे साहित्य शेतात येण्याकरिता वाढण्याकरिता फार अवघड होणार आहे सोनपूर ग्रामपंचायतीचे सरपंच व सचिव या दोघांनीही ग्रामपंचायतीच्या इतर सदस्यांना व नागरिकांना न कळवता नाला खोलीकरणाचा निर्णय घेतल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले नाला केल्यास ते दहा फूट पाण्याने भरून राहिल्याने भविष्यात या परिसरात राहणारे शेतकरी नाला ओलांडून शेतात जाऊ शकणार नाहीत नाल्यातील उपलब्ध वाढू काढण्यासाठीच नाल्याचे खोलीकरण करण्यात येत आहे असा आरोपही सोनपूर गावातील नागरिकांनी केला आहे यावेळी सोनपूर ग्रामपंचायत उपसरपंच रामकृष्ण मसर कोल्हे ग्रामपंचायत सदस्य नंदू भलावी आशिष काळे तीर्थकला कांबळे अंजना सह पांडुरंग कुंभरे धर्मेंद्र माहुरे अंकुश कुंभरे कैलास कांबडे आदी ग्रामस्थांनी निवेदन दिले श्री इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर सावनेर આ <laughs> સમજા